दिग्दर्शक आणि अभिनेते Mahesh Manjarekar यांचा juna furniture नावाचा चित्रपट येत्या सव्वीस एप्रिलला प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाची नुकतीच घोषणा करण्यात आली असून या चित्रपटाचा टीझर लॉन्च सोहळा नुकताच शिवाजी पार्क येथे दणक्यात पार पडला. सलीम खान यांच्या हस्ते हे टीझर लॉन्च करण्यात आले. यावेळी आशिष शेलार, सदा सरवणकर, अमेय खोपकर, महेश मांजरेकर, उपेंद्र लिमये, मेधा मांजरेकर, अनुषा दांडेकर या चित्रपटातील कलाकारांसह अनेक स्थानिक आणि ज्येष्ठ नागरिक देखील तिथे उपस्थित होते. या दरम्यान Mahesh Manjarekar आणि मेधा मांजरेकर यांनी उपस्थित ज्येष्ठ नागरिकांशी संवादही साधला. Mahesh Manjarekar यांचे चित्रपट नेहमीच वेगवेगळ्या धाटणीचे असतात. त्यांचे हे वेगळेपण जुनं फर्निचरमध्येही जाणवतं. या म्हाताऱ्याला अडवूनच दाखवा या टॅगलाईनवरून हा चित्रपट ज्येष्ठ नागरिकांवर भाष्य करणारा आहे हे कळतं. टीझरमधील त्यांचे दमदार व्यक्तिमत्व, भारदस्त आवाज या चित्रपटाची उत्सुकता अधिकच वाढवतं. मुळात हा आपल्या आजूबाजूला घडणारा विषय आहे. हल्लीच्या तरुणाईला घरातील तसंच घराबाहेरील व्यक्ती म्हणजेच ओल्ड फर्निचर वाटतात. परंतु याच जुन्या फर्निचरचे महत्त्व या चित्रपटात दाखवण्यात आले आहे. या चित्रपटाबद्दल Mahesh Manjarekar म्हणतात की, हल्ली अनेक नवीन नवीन शब्द ट्रेंडिंगमध्ये आहेत. त्यापैकीच हा ओल्ड फर्निचर म्हणजेच जुनं फर्निचर. ज्येष्ठ नागरिकांना हल्ली जुनं फर्निचर म्हणतात. परंतु हेच जुने फर्निचर आजच्या तकलादू फर्निचरपेक्षा किती मजबूत असते हे दाखवण्याचा हा प्रयत्न आम्ही या चित्रपटातून केला आहे. यात भावना दडलेल्या आहेत. पुढे ते असं देखील म्हणतात की, चित्रपटगृहातून बाहेर पडताना जुनं फर्निचरबद्दलचा दृष्टिकोन बदलवणारा हा चित्रपट आहे. चित्रपटाची टीमही अतिशय दमदार आहे. काहींसोबत मी या आधीही काम केलं आहे. निर्माते यतीन जाधवसोबतही यापूर्वी मी दे धक्का टू मध्ये काम केलं होतं. त्यामुळे एकंदरीतच ही मस्त भट्टी जमून आली आहे. पहा या चित्रपटाचा टीझर लॉन्च सोहळा कशा प्रकारे पार पडला.
मला अ, सांगायला इथे खरंच वाटतं की नानूभाई मराठी सिनेमा म्हटलं की Nanubhai is the first person. मला एका या पिक्चरमध्ये गाणं हवं होतं. मी नानूभाईंना म्हटलं, रे एच एम बींना फोन करून, त्यांची ओळखीची आहेत, ते म्हणाले त्यांना जाऊ दे एच एम बी, मी माझं एक गाणं तुला देतो. आणि ते इतकं अप्रतिम गाणं आहे, ते पिक्चरमध्ये बघितल्यावर तुम्हाला कळेल. नानूभाई thank you. आले का सगळे? कोणी राहिले का? माझं ना एक माझं एक वय झाल्यामुळे थोडंसं मी विसरतो. हां, आणि ह्या सिनेमाचा संगीत दिग्दर्शक, एक संगीत आणि बॅकग्राऊंड दिलं हितेश, हितेश मोडक.
आणि अम, संतोष मिसकर आणि संतोष आपले ते म्युझिक केलं गाणे त्यांना या. संतोष मिसकर म्हणजे ह्या पिक्चरचा स्टार आहे. Thank you. आम्हाला सगळ्यांच्या वतीने अं, तुमचं सगळ्यांचं thank you, तुम्ही ते आलात आणि अं, या कार्यक्रमाची शान वाढवली.